शेतकऱ्यांसाठी 4 मोठ्या घोषणा आजपासून राज्यात, जिल्हा प्रशासनाचे आवाहन. शेतकरी बांधवांनो, भविष्याची शेती तुमच्या हातात, जिल्हा प्रशासनाद्वारे आवाहन. होय, चला पाहूया पहिली अपडेट. एक पीक नाही, दोन पीक एकत्र. मुख्य पिकाबरोबर आंतरपीक घ्या, उत्पन्न वाढवा, जमिनीचा सर्वोत्तम उपयोग करा. हरभरा, उडीद, तूर, मका यासारखी जोडपीक योजना त्वरित राबवा. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. जिथे पाणीसाठा तिथे जलतारा. शेतात जलसंवर्धनासाठी जलतारा प्रकल्प राबवा. पाण्याचा योग्य वापर म्हणजे जास्त उत्पादन, जास्त नफा. साल, निलगिरी, केळी, ऊस यासारख्या नियोजनबद्ध जलसिंचन पद्धती स्वीकारा. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. बांधावर लावा बांबू. शेताच्या बांधावर बांबूची लागवड करा. मातीचं संरक्षण, हरितपट्टा, टिकाऊ उत्पन्न, शाश्वत शेती. जिल्हा प्रशासनाकडून मार्गदर्शन व सहकार्य उपलब्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. Kisan credit card, तुमचा आर्थिक आधारस्तंभ. बँकाकडून कमी व्याजदरात कर्ज, विमा संरक्षण आणि त्वरित निधी. पेरणीपूर्वीचा खर्च, खत, बियाणे, औषधे सगळ्यांसाठी एकच उपाय. आपल्या नजीकच्या बँकेत म्हणजे CSC किंवा सेतू केंद्रात त्वरित अर्ज करा, असे या ठिकाणी आवाहन करण्यात आलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही केवळ सूचना नाही, तुमच्या शेतीच्या समृद्धीसाठीचा मार्ग आहे. तुमच्या कृतीतूनच जलयुक्त, संपन्न आणि भविष्यदर्शी शेती घडेल. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून प्रकल्पांना आवश्यक ते आर्थिक सहाय्य जिल्हा प्रशासनाकडून उपलब्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. वेळ वाया घालवू नका, आजच कृती करा. जिल्हा प्रशासन तुमच्या पाठीशी असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.